विषय खूप साधा, सरळ आणि सोपा आहे. प्रत्येकाला असं वाटत असतं की आपलं फॅमिली, आपला कुटुंब, आपलं परिवार एकदम व्यवस्थित राहावं, आनंदी राहावं. पण प्रत्येक कुटुंबाचे काही नियम असतात, प्रत्येक परिवाराचे, प्रत्येक फॅमिलीचे काही तटस्थ नियमसुद्धा असतात. आता प्रत्येकावर अवलंबून आहे परिवारात, कुटुंबात कसे वागायचे. आई वडील जसे संस्कार करतात त्याच्यावर आपण चालत असतो. कधी कधी आपण मित्रमैत्रिणींच्या प्रभावाखाली येतो, त्यांच्या सांगण्यात वागत असतो. कधी आपण नातेवाईकांच्या प्रभावात येतो. तर अशी बरीच बाबतीत आपण प्रभावशाली होऊन आपण आपलं एक वेगळंच व्यक्तिमत्व तयार करतो आणि आपण तसे वागत असतो. मग कधी कधी आपल्या व्यक्तिमत्वाचा आपल्या घरातील लोकांना त्रास होत असतो किंवा आनंदही मिळत असेल. मग त्या त्या पर्टिक्युलर व्यक्तीच्या स्वभावावर ते अवलंबून असतं. आता प्रत्येक कुटुंबाचे वेगवेगळे नियम असतात. आता नियम कधी कधी काय होतं, आपल्या पूर्वजांपासून चालत आलेले असतात, कधी आजी आजोबांनी केलेले असतात, कधी पणजीचे नियम असतात, ते आजीने सांभाळलेले असतात, ते आता आईकडे आलेले असतात आणि आईकडून आपल्याकडे. मग प्रत्येकात मॉडिफिकेशन होत असतं. जसं की पणजीचे होते त्यात आजीने काहीतरी मॉडिफिकेशन केलं, आता आजीच्या नियमाने आईने काहीतरी केलं, आता आईच्या नियमात काहीतरी येणारी सून असेल घरची किंवा आपण मुलं असो, मग तो आपण आपण मॉडिफिकेशन करत जातो. मग कधी कधी ही बेरीज वजाबाकी करता करता गणित अगदी चुकून जातं आणि परिवार हा आनंदी होत नाही. परिवारामध्ये ताणतणाव येतो, परिवारामध्ये भांडणं येतात. मग हे सगळं नको असेल तर काही असे नियम आहेत जे प्रत्येक परिवाराने, प्रत्येक कुटुंबाने आपल्या घरात जर वापरले तर घरात भांडणे होणार नाही, क्लेश होणार नाहीत, दुःख तुमच्यापासून लांब राहील, घर आनंदी आनंदाने राहील, गोकुळ नांदेल तुमच्या घरात. असे काही नियम. तर पहिल्या पॉइंट सुरुवात, तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला पॉईंट असा आहे की प्र एका वेळी एकाने चिडावे. आता घरात समजा भांडण होत असेल तर दोघांनी बडबड बडबड करत बसायची नाही. आता घरातली एखादी व्यक्ती, घरातली नवरा असू दे, मोठा मुलगा असू दे किंवा आई वडील असू दे, कोण जरी चिडलं असेल ना तर आपण त्याच्यावर वर जाऊन चिडचिड नाही करायची, आपण शांत राहायचं. ठीक आहे, ते चिडतायत ना, चिडू दे, मग आपण शांत. मग घरात प्रत्येकाला नियम ठेवायचा, कोणतरी एक चिडतंय ना मग दुसऱ्याने शांत बसायचं. त्याने भांडण होणार नाही घरात, क्लेश होणार नाही घरात. आता नंबर दुसरा दुसरा नियम असा आहे, समजा तुमच्याकडून जर चूक झाली तर ती मान्य करा. आता घरात जर कुटुंब आहे, मग आता हाताची पाचही बोटं काही सारखी नसतात, कोण चुकणार कोण बरोबर असणार. समजा आपली चूक झाली असेल ना तर आपण माफी मागायची घरी. भले भले सॉरी नंतर बोललात तरी चालेल किंवा माफी नक्की नंतर मागितली तरी चालेल, पण पहिलं मान्य करायचं, बाबा हा ही माझ्याकडून चूक झाली, हे माझ्यामुळे काम थांबलंय किंवा हे माझ्यामुळे काम झालेलं नाही, हे पहिलं मान्य करायचं.
नाही तर ते विनाकारण त्याने नाही केलं मग कोणतरी तुम्हाला बोलणार, मग अजून येऊन कोणतरी त्याचं मिक्स भाजी चपाती करून भरवणार तुम्हाला, ते नको. सरळ बोलायचं, हां माझ्याकडनं ही चूक झाली, मी लाईट बिल भरलं नाही, मी विसरलो, त्यामुळे पॅनल्टी लागली. जे काही मी आपलं एक साधारण उदाहरण दिलं आहे, पण जे काही असेल तुमचं ते सरळ स्पष्ट बोलायचं. अशाने भांडण थांबेल किंवा भांडण विकोपाला जाणार नाही. आता घरात कुठच्याही प्रकारची लपवाछपवी करू नका. तुम्हाला एखाद्या गोष्टीचं काही असेल तर घरात बोलून दाखवा. उगा ती लपवाछपवी करायची नाही. तर मोठी फॅमिली असेल तर बऱ्याच लोकांना सेपरेट व्हायचं असतं, तुम्ही बोलून दाखवायचं ना, आम्हाला बाबा सेपरेट व्हायचं आहे. उगा ती लपवाछपवी करून फ्लॅट घेतोय, हे घेतोय, ते घेतोय आणि नंतर घरात अचानक कळतं आणि मग ते वातावरण बिघडून जातं. त्यापेक्षा सामंजस्याने शांत बसून तुम्ही समजून त्यांना सांगू शकता की आमचं बाबा पटत नाही किंवा आम्हाला त्रास होतोय, आम्हाला प्रायव्हसी भेटत नाही. अशा शब्दात त्यांना समजावून सांगून तुम्ही सेपरेट राहू शकता. उदाहरणार्थ मी सांगितले, फक्त म्हणायचा उद्देश एवढाच आहे की तुम्हाला कोणत्याही प्रकारची कुटुंबात लपवाछपवी करायची नाही. जे आहे सत्य जे आहे ते बोलायचं आहे फक्त. आता घरात समजा लहान मुले असतील तुमच्या, नेक्स्ट पॉईंट असा आहे, समजा घरात तुमच्या लहान मुले असतील तर त्यांनाही मन आणि मत आहे याचा विचार नेहमी करा. कारण काय होतं, मुलाला काय पाहिजे किंवा मुलीला काय पाहिजे ते आपलं आपण ठरवून मोकळं होतो, आपण त्यांना विचारत नाही. त्यांनाही मन आहे. एखादी वस्तू विकत घेताना बाबा तुला ती पाहिजे आहे का किंवा त्या बदल्यात दुसरं काही पाहिजे, हे त्याचं मत आपण घेणं गरजेचं आहे. उगाच आपलं काहीतरी त्याच्यावर आणून ओझं टाकायचं. एखादा क्लास जर समजा त्याला जॉईन करायचा, त्याला विचार, बाबा तुला या क्लासमध्ये इंटरेस्ट आहे का, बाबा तुला डान्सला घालतो, मग तुला डान्सला इंटरेस्ट आहे की तुला सिंगिंगमध्ये इंटरेस्ट आहे, हे आपण पहिलं मुलाला विचारायचं आहे, नंतर त्याला क्लासला टाकायचं आहे. नाहीतर उगाच आपलं उचलली बॅग चल बाबा, उचलली बॅग चल, सहा वाजले चल, आठ वाजले चल, पण कशात एकात तरी त्याचं लक्ष आहे का, मन लागते का त्याचं, हे पालकांनी बघणं खूप गरजेचं आहे. पॉईंट आहे, नवरा असू दे किंवा मुलगा, एखाद्या आईसाठी तिचा मुलगा किंवा आणि बायकोसाठी तिचा नवरा, हे असू दे, ही प्रॉपर्टी की आपल्या एकट्याची मालकीची नाही. आईला असं वाटतं की मुलगा मी सांगणार तसंच मुलाने केलं पाहिजे, बायकोला असं वाटत असतं की नवऱ्याला नवऱ्याला मी जे सांगणार तेच नवऱ्याने केलं पाहिजे. तर नवरा आपली पर्सनल प्रॉपर्टी नाही आहे, त्याला एक आई आहे, त्याला एक वडील आहे. समजा आपण आई असो तर आपण लक्षात ठेवायचे बाबा लग्न करून आपण त्यासाठी एक मुलगी आणली आहे, ती आपल्या आईवडिलांना सोडून आणली आहे, त्यामुळे तिचा हक्क तेवढा, जेवढा तुमचा हक्क आहे तेवढाच तिचा हक्क आहे. त्यामुळे माझा एकट्याचाच हक्क आहे, मी सांगेन तेच त्याने केलं पाहिजे असं करायचं नाही. अशाने घरात भांडणं होतात. आता कुटुंब समजा आपण कुटुंबात आपण जर एकत्र कुटुंब पद्धती बघितली तर स्पेस स्पेशली भेटत नाही. जर प्रत्येकाला स्पेस हवी असते तर आईवडिलांनी म्हणू नको, नवरा बायकोनी म्हणू, मुलांमध्ये सुद्धा त्यांना त्यांची ती ती स्पेस प्रत्येकाने देणं गरजेचं आहे. उगाच पाठीमागे किरकिर किरकिर बडबड बडबड लावायची नाही. त्याला त्याची स्पेस आहे, त्याला त्याचं पर्सनल आयुष्य आहे, त्याला जगू द्या. त्याचा आनंद कुठे आहे त्याला शोधू द्या.
आणि आपल्या आईवडिलांनी आपल्याला स्पेस दिली किंवा नवरा बायकोमध्ये जर असेल तर त्याने मला स्पेस दिली किंवा तिने मला स्पेस दिली आहे म्हणून त्याचा गैरवापरसुद्धा आपण करता कामा नये, याचा मात्र तुम्ही विचार करा. जर आपल्याला एखादी व्यक्ती स्पेस देते तर त्याचा पुरेपूर वापर करा, पण त्याचा गैरवापर करू नका. आता एकत्र कुटुंब असेल, घरात जर दोन सुना असतील, दोन जावा असतील, दोन भाऊ असतील किंवा दोन बहिणी असं जर असेल तर विषय कसा होतो, कुणाचं एकाचं जेव्हा कौतुक होत असतं तेव्हा दुसऱ्याला वाईट वाटत असतं. तेव्हा वाईट वाटून घेण्याचा विचार करायचा नाही. समजा आपल्यापेक्षा ती जर व्यक्ती जर चांगलं करत असेल तर खरंच मनापासून त्याचं कौतुक करा, त्याला काँग्रेस करा किंवा त्याला प्रोत्साहन द्या. कोणीतरी तुमचं कौतुक करत नाही याचा विचार करत बसू नका, त्याचा त्रास करून घेऊ नका. आणि हे घरातच नाही, हे ऑफिसमध्ये पण लागू होतं. तुम्हाला शाळेत असाल तर शाळेत लागू होतं, कॉलेजमध्ये लागू होतं. त्यासाठी तरी काहीतरी करतो, पण ते प्रत्येक वेळी बोलून दाखवायचं नाही. आपण एखाद्याची मदत करतो ना, मग ठीक आहे, गप्प राहायचं. ती मदत त्याला केली आहे ती त्याला परत परत बोलून दाखवायची नाही, त्याला उपकाराची जाणीव करून द्यायची नाही. हे कुटुंबामध्ये चालत नाही. असं केल्यानं मनात कुठेतरी ती कटुता निर्माण होते आणि मग भांडण व्हायला सुरुवात होते. म्हणून एखाद्यासाठी तुम्ही काही केले म्हणून काही तुम्ही बारीक झाला नाही आहात म्हणून त्याला परत परत ते बोलून दाखवायचं नाही. त्याचं त्याला बरोबर कळेल, त्याला त्याचं त्याला जाणीव असते की याने माझ्यासाठी केलं. पण जर समजा तुम्ही परत परत बोलून दाखवलं तर त्याची व्हॅल्यू शून्य होऊन जाते. नववा पॉईंट असा आहे, आपला स्वभाव जसा आहे तसा दाखवा. तुम्ही आपला स्वभाव अति चांगला आहे असं दाखणा दाखवण्याचं नाटक करत असता किंवा दिखावा करत असता तेव्हा कधीतरी तुम्हीच तोंडावर आपटता. कारण नाटक करून करून किती दिवस करू शकतो माणूस? एक दिवस, दोन दिवस, आठ दिवस, पंधरा दिवस, एक महिना, दोन महिना, याच्या पलीकडे तर नाही ना करू शकत. मग कधीतरी आपला विस्फोट होतो आणि मग ते अति होऊन जातं. मग त्यावेळी मात्र बरीच मनं दुखावली जातात. त्यामुळे जसे आहात तसे प्रेझेंट व्हा, विनाकारणचं नाटक करू नका किंवा दिखावा करू नका. जसे आहात तसे. महत्त्व तुमच्या आमच्यासारख्या सासरवाशिणी ज्या असतात, ज्या मुली असतात, ज्या लग्न करून आलेल्या आहेत त्यांच्यासाठी आहे. घरातला कुठचाच विषय माहेरी बोलू नका. असं आहे, आपण जेव्हा माहेरी एखादी गोष्ट सांगतो ना तेव्हा आपल्या आईकडे सांगत असतो, बहिणीकडे सांगत, ती मग अजून वहिनीला सांगेल, ती वहिनी मग आपल्या वहिनीला सांगेल किंवा आपल्या बहिणीला सांगेल, असा असा विषय तो फिरत जातो किंवा शेजाऱ्यांपर्यंत विषय जातो. आणि मग लोकांना आपलं भांडण तर थांबतं, आपलं आपण सगळं व्यवस्थित सासरी काय पाच सहा महिने वाद असतात, नंतर सगळं ठीक होऊन जातं. पण नंतर त्या लोकांच्या मनात असं असतं की यांच्या घरात प्रॉब्लेम चालू आहे, तिला कोण विचारत नाही सासरी. मग ज्या मुलीला सासरी व्हॅल्यू नसते ना तिला माहेरी कोणीही किंमत देत नाही, हे लक्षात असू द्या. जर तुम्हाला माहेरी तुमचा मान टिकवून ठेवायचा असेल ना तर सासरी विन कुठचाही वाद होऊ दे का, घरी सांगायचाच नाही, काही नाही, त्यावर कोणतंही कन्क्लुजन मिळत नाही. माहेरहून तुम्हाला कोणतंही कन्क्लुजन मिळत नाही, उलट ती लोकं आग लावण्याचंच काम करतात.
आणि कधी कधी तर असं होतं की माहेरची लोकं मुद्दामहून विचारणार, मग ती कशी आहे तुझ्यासोबत, मग ते कसं करतात, मग ती बोलतात ना तुझ्यासोबत, म्हणजे त्यांना पण अजून आग लावायची असते. किंवा तुमच्या घरात दीर असेल किंवा नणंद असेल तर त्यांच्याविषयी तुम्हाला भडकवत असतात. मग असं नाही, सगळीच काही अशी नसतात, पण ठराविक लोकं अशी असतात जी मुद्दाम भडकवण्याचं काम करतात. ते असं नाही तर तुम्ही खाली परत कमेंट्समध्ये आम्ही असं नाही करत, आम्ही आमच्या मुलीला असं सांगत नाही. मी सगळ्यांबद्दल नाही बोलत, काही लोकं अशी असतात. मी सांगेन तर नाईंटी सेवन पर्सेंट लोकं ही अशीच असतात जी आग लावण्याचं काम करतात. मग ती कोणीही असू दे, तुमची आई असू दे, बहीण असू दे, आत्या असू दे, काकी असू दे, मावशी असू दे, शेजारचे असू दे, कोणीही असू दे, ते आग लावण्याचंच काम करतात. कोणालाही कुणाचं सुख बघवत नाही. पॉईंट असा आहे, जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ असू दे. म्हणजे भांडण समजा कुटुंबात होत असेल तर थोडंफार जिभेवर कंट्रोल असू दे. उगाच एखाद्याच्या मनाला टोचेल असे शब्द नको येऊ दे मनातून. आपण बोलायचं, आपलं मत व्यक्त करायचं, पण त्या दुखवायचा प्रयत्न करायचा नाही. त्याला वाईट वाटेल असं बोलायचं नाही. बाबा हां, त्याचं जर चुकत असेल तर त्याला समजावून सांगा. डोक्यावर बर्फ ठेवा, मग शांतता राहील. खरोखरचा बर्फ नाही ठेवायचा, डोकं शांत ठेवा, थंड. उगाच गरम गरम डोकं, हो नाही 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 तू का बोलला असा, मी का बोल, असं नाही करायचं. शांत राहायचं. एखाद्याबद्दल काही कळलं, कोणीतरी तुम्हाला सांगितलं की ती व्यक्ती तुझ्याबद्दल असं बोलली, आपण घरात शांत बसायचं आणि विचारायचं त्यांना की बाबा तुम्ही माझ्याबद्दल असं बोलला का त्या व्यक्तीला, किंवा तुम्ही माझ्याबद्दल बाहेर जाऊन सांगितलं का काही. आपण शांत डोकं ठेवायचं आणि बोलायचं, उगाच तन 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 करायचं नाही. मग त्याने ते मग आपली इमेज खराब होते, ते होते, घरातलं वातावरण सुद्धा खराब होऊन जातं. आयुष्य खूप सुंदर आहे आणि आपल्याला ते अजून सुंदर करायचं आहे, हे वाक्य लक्षात असू द्या आणि असेच कुटुंबामध्ये वागा. तुमचं कुटुंब खूप छान आहे, तुम्हाला तुमचं कुटुंब अजून खूप छान करायचं आहे, सुंदर करायचं आहे. तुमच्या घरात छोटे मोठे जे मतभेद असतील ते आता ते साईडला ठेवायचे आहेत असा विचार करून चाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुटुंबाला आनंदी ठेवायला शिका. तर वरच्या बऱ्याच पॉईंटवर जर तुम्ही अभ्यास केला ना तर तुमचं कुटुंब नक्की आनंदात राहू शकतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.